कारने जोराची धडक दिल्याने रिक्षातून कॉलेजला जाणाऱ्या तरुणीचा जागीच मृत्यू झाला असून दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सोलापूर शहरातील सोलापूर विद्यापीठासमोर शनिवारी दुपारी ही घटना घडली आहे. कोंडी येथून रिक्षाने कॉलेजला निघालेल्या तरुणीवर काळाने घाला घातला आहे. सोलापूर विद्यापीठासमोर राष्ट्रीय महामार्गावरून पुण्याकडून सोलापूरकडे निघालेल्या कारने रिक्षाला जोराची धडक दिली. धडकेनंतर रिक्षातून कॉलेजची विद्यार्थिनी रस्त्यावर बाहेर फेकली गेली. यात तिचा जागीच मृत्यू झाला आहे. भाग्यश्री कांबळे व 19 ही विद्यार्थिनी रिक्षातून बाहेर फेकली गेली. मुख्य रस्त्यावर असलेल्या रिक्षातून फेकली गेलेली भाग्यश्री सर्व्हिस रस्त्यावर जोराची आपटली. त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली. त्याचबरोबर रिक्षात तिच्यासोबत असलेली तिची मैत्रीण ऐश्वर्या जगन्नाथ सोडगी वय 17 ही या अपघातात गंभीर जखमी झाली आहे. अपघातात रिक्षात असलेला आदित्य सुधीर भोसले वय 14 हा देखील आठवी शिकणारा विद्यार्थी गंभीर जखमी झाला असून उपचारासाठी सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. तर ऐश्वर्या सोडगी हिच्यावर अश्विनी ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत अज्ञात कार चालकाविरोधात फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.